अन्यथा संबंधित भागातील नागरिकांना सोबत घेऊन आमरण उपोषणाचा युवक काँग्रेसचा इशारा. निलंगा शहरातील औरंगपुरा येथील नालीचे अर्धवट होत असलेले काम अर्धवट न करता वाढवून पूर्ण करण्यात यावे अथवा पुढील पूर्ण कार्यकामाची मंजुरी मिळेपर्यंत काम थांबवण्यात यावे अशा मागणीचं निवेदन युवक काँग्रेसचे शहराध्यक्ष मुजीब सौदागर यांच्या नेतृत्वात औरंगपुरा येथील नागरिकांच्या वतीनं उपविभागीय अधिकारी यांना देण्यात आले. वरील विषयी सविस्तर वृत्त असे की निलंगा शहरातील औरंगपुरा भागात नालीचं काम अर्धवट होत असून सदरील भागातील नागरिक अनेक वर्षापासून नाल्या नसल्यानं पीडित असून सदरील भाग उताराच्या दिशेनं असल्यानं दत्तनगर भाग व निळकंठेश्वर मार्केट यार्ड येथील सर्व नाल्यांचं घाण पाणी सदरील भागातील नागरिकांच्या घरी घुसते. याविषयी अनेक वेळा निवेदन देऊनही सदरील अल्पसंख्याक भागातील कसलीच दखल घेतली नसून सध्या एका मध्यभागी असलेल्या बाजूचे नालीचे काम सुरू असून तेही पूर्ण होत नसून नालीचं काम पूर्ण झाल्यास पुढे उतार असल्यानं व तिथं नाल्या असून नसल्यासारखे असल्यानं पावसाचे व सर्व नालीचे पाणी सदरील भागातील नागरिकांच्या घरी घुसून त्यांचे आरोग्य धोक्यात येत असल्याने पुढील भागातील नाल्यांचं काम सरसकट वाढवून पूर्ण करण्यात यावं अथवा सदरील काम थांबवून पूर्ण कामाची मंजुरी मिळाल्याशिवाय अर्धवट काम करण्यात येऊ नये अशी मागणी करण्यात आली आहे. आमच्या मागण्यांचं वैयक्तिक लक्ष घालून तात्काळ मार्ग काढण्यात यावा, अन्यथा येणाऱ्या पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीस पासून आपल्या कार्यालयासमोर युवक काँग्रेस व संबंधित भागातील नागरिक यांच्या वतीनं आमरण उपोषण करण्यात येईल असा इशाराही देण्यात आलाय. सदरील निवेदनावर युवक काँग्रेसचे अध्यक्ष मुजीब सौदागर, यासीन मनियार, मेहबूब शेख, सादिक शेख, गौस शेख, रियाज तिलगुरे, आरिफ सौदागर, मोहसिन मनियार, अक्रम शेख, अनिल कांबळे, अक्रम सौदागर, अस्लम शेख, सज्जाद सय्यद, गणी शेख, इम्रान शेख, मजहर शेख, इम्रान कुरेशी, वसीम सौदागर, हुसेन शेख, मकसूद सौदागर, रामभाऊ कांबळे, गहिनीनाथ तुरे, अजय बंडगर आदींच्या स्वाक्षरी आहेत.
निलंगा शहरातील औरंगपुरा भागातील नाल्याचं काम, विकासाचे कामं, अत्यावश्यक ज्या सुविधा असतात, मूलभूत सुविधा, त्या आत्तापर्यंत देण्यात आलेल्या नाही. एक हाती सत्ता होती गल्ली ते दिल्ली, तरीही देण्यात आले नाहीत. कालच्या विधानसभेला फटका बसला, लोक आपल्या विरोधात ते कळाल्याच्या नंतर आत्ता एक नालीचं काम सुरुवात केली आणि तेही अर्धवट. म मध्य भागातून नालीचं काम सुरू केलंय. त्या भागात सर्वात जास्त उतार असल्यामुळे निळकंठेश्वर मार्केट यार्ड, दत्तनगर भागातील सर्व नालीचं घाण पाणी इतर नागरिकांच्या घरी जातं आणि तिथल्या नागरिकांसाठी गेल्या दोन वर्षापासून आम्ही निवेदनं देतोय, आंदोलनं करतोय, त्यावेळेस त्यांना जाग आली नाही. आता करतेत, करतानाही अर्धवट जाणीवपूर्वक केलं जातंय. पुढचं काम वाढवून करा म्हणलं तर गुत्तेदार करायला तयार नाही. सदरील काम वाढवून करण्यात यावे, अन्यथा सरसकट हे काम आत्ता थांबवून पूर्ण मंजुरी मिळाल्यानंतर करण्यात यावे, अशा मागणीसाठी आज संबंधित भागातील नागरिकांना सोबत घेऊन युवक काँग्रेसमार्फत निवेदन देऊन मागणी केलेली आहे. येणाऱ्या दोन तीन दिवसामध्ये त्यामध्ये काय मार्ग करता बघ बघणार आहे आणि येणाऱ्या पंचवीस तारखेपर्यंत जर तिथल्या भागातल्या सर्व समस्या सोडवण्यात आल्या नाहीत तर पंचवीस तारखेपासून युवक काँग्रेस व संबंधित भागातील नागरिक सोबत घेऊन आमरण उपोषणाला उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर बसण्याचा इशारा आज आम्ही देण्यात आलेला आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.